नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण कंबाईनची पूर्वपरीक्षा जवळ आलेली आहे आणि तुमचा अभ्यास चालू आहे. या अभ्यासामध्ये तुम्हाला दिवसभराचं कुठले कुठले विषय वाचायचे आहेत, कुठला कुठल्या घटकांचं तुम्हाला रिव्हिजन करायचे आहे, कुठले महत्त्वाचे घटक आहेत जे की तुमचे वाचून झाले पाहिजेत, यासाठीचा एकदम छोटासा व्हिडिओ आहे हा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण एका आठवड्याचं नियोजन केलेलं आहे. सहा जानेवारीपासून ते तेरा जानेवारीपर्यंत, याच्या पुढचं पुढच्या आठवड्यामध्ये येईल, पुढच्या आठवड्याच्या दोन दिवस आधीच येईल, पण सहा जानेवारीपासून अगदी सात जानेवारी, आठ जानेवारी, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा असं तेरा जानेवारीपर्यंतचं हे संपूर्ण नियोजन आहे. याच्यामध्ये तुम्हाला करायचं काय आहे, तर इथे तुम्हाला जे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व महत्त्वाच्या मुद्द्यांची पीडीएफ हा जो शब्द लिहिलेला आहे, तर ते मागच्या वेळेस मी तू आपण जे अति महत्त्वाचे जे मुद्दे आहेत, ज्याच्यावर पॉलिटी असेल, हिस्ट्री असेल, सायन्स आहे, जिओग्राफी आहे, अर्थव्यवस्था आहे, यांचे कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत की ज्याच्यावर नेहमी आयोग आपल्याला प्रश्न विचारतं, तर त्याची पीडीएफ आपण मागच्या वेळेस टेलिग्राम चॅनलला टाकलेली होती. तर प्रत्येक दिवशी तुम्हाला जे सांगितलेलं आहे सर्व महत्त्वाचे मुद्दे, सर्व महत्त्वाचे मुद्दे आणि त्या पीडीएफ, तर त्या त्या पीडीएफ आहेत, ठीक आहे. सो त्या टेलिग्राम चॅनलला मी सगळ्या पिन केलेल्या आहेत, तिथून तुम्हाला त्या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांची जी पीडीएफ आहे ती तुम्हाला तिथून मिळून जाईल. आता तुम्हाला प्लॅनिंग कसं करायचं आहे एका दिवसाचं, तर याच्यामध्ये सर्व महत्त्वाच्या मुद्द्यांची पीडीएफ, मग याच्यात तुम्हाला ते प्रत्येक विषयाचे दोन तीन दोन तीन पेजेसच आहेत, तेवढे तुम्हाला फक्त प्रिंट काढून घ्यायचे आहे. त्यानंतर मग काय करायचं, तर आता हा सहा जानेवारीचा म्हणजे उद्याचा दिवस आहे, याच्यामध्ये तुम्हाला राज्यव्यवस्थेचे जे महत्त्वाचे तीस मुद्दे आहेत, आता महत्त्वाच्या तीस मुद्द्यांचा अभ्यास कसा करायचा, तर तुम्ही घटक ओपन केला म्हणजे एका पुस्तक घेतलेलं आहे हातामध्ये, हातात पुस्तक घेतल्यानंतर त्याच्यामध्ये असं लिहिलेलं असेल की घटना निर्मितीच्या ज्या समित्या होत्या तर त्या तुम्हाला वाचायच्या. तर त्या समित्या ज्या आहेत, तुम्ही जेव्हा पुस्तक हातात घेणार, पुस्तक हातात घेताना घेतल्यानंतर तुम्हाला सगळा पूर्ण चॅप्टर नाही वाचायचा आहे, तर ज्या महत्त्वाच्या समित्या आहेत ह्या समित्याच वाचायच्या आणि त्या दोन वेळा वाचायच्या, ठीक आहे. अशा पद्धतीने तो तुमचा घटक कंप्लीट झाला की तुम्हाला काय करायचे आहे, टिक करायचे आहे. अशा पद्धतीने जे वरचे तीस मुद्दे आहेत महत्त्वाचे, हे महत्त्वाचे तीस मुद्दे तुमच्या पुस्तकामधून वाचायचे, काढायचे, वाचायचे, त्याला टिक करायचे. अशा पद्धतीने तुम्हाला ते तीस मुद्दे दिलेल्या म्हणजे दिवसभरातल्या कमीत कमी चार तास तुम्हाला त्याच्यात द्यायचे आहेत आणि त्या चार तासांमध्ये तुम्हाला ते तीस मुद्दे कंप्लीट करायचे आहेत. सकाळी दोन तास, त्यानंतर जेव्हा तुम्ही दोन तास बसणार तेव्हा तुम्हाला हे असे तीस मुद्दे कंप्लीट करायचे आहेत. त्यानंतर आता जो महत्त्वाचा विषय आहे की करंट अफेअर्स, तर करंट अफेअर्ससाठी तुम्हाला काय करायचंय, तर सगळ्यांकडे इयरबुक आहे, तर हे जे इयरबुक आहे सगळ्यांकडे असलेलं जे इयरबुक आहे, तर या इयरबुक मधले तुम्हाला वीस वीस पानं जी आहेत ही वीस वीस पानं तुम्हाला प्रत्येक दिवशी वाचायचे आहेत वीस वीस पेजेस. कसले तर इयरबुक मधले. आता ज्यांच्याकडे इयरबुक नाही आणि ज्यांनी आधीपासून मासिक जे आहेत पृथ्वी परिक्रमा असेल किंवा आणखीन कोणते महिन्याचे मासिक असतील ते जे की तुम्ही वापरलेले आहेत, आतापर्यंत तुम्ही वाचलेले आहेत, त्याच्यात तुम्ही अंडरलाईन केलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही हायलाइट केलेलं आहे, तर हे जे मासिक आहेत आता हे तुम्हाला रिव्हर्स ऑर्डरमध्ये वाचायचे आहेत. याच्यात तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा जो मासिक असेल किंवा इयरबुक स्टार्टिंग पासून अशा पद्धतीने एक तर इयरबुकचे वीस पेजेस तुम्ही त्या दुपारच्या वेळेत वाचणार आहात किंवा म्हणजे पुढचे दोन तास जेव्हा तुम्ही अभ्यास करणार तेव्हा, किंवा तुम्हाला जे महिन्याचं जे मासिक तुम्ही वाचलेलं आहे आतापर्यंत ते महिन्याचं मासिक त्यातले पन्नास पेजेस आणि पन्नास पेजेस असं दोन दिवसांचं आपण त्याच्यात त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे की पहिल्या पन्नास पेजेस तुम्ही एका दिवशी वाचणार आहात आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच मासिकाचे पुढचे पन्नास पेजेस वाचणार आहात किंवा इयरबुकचे वीस पेजेस तुम्ही वाचणार आहात. अशा पद्धतीने तुम्हाला ते डेली करंट अफेअर्स वाचायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आता सगळं वाचन झालं, आता वाचन झाल्यानंतर तुम्हाला पॉलिटीचे जे काही तीस मुद्दे घेतलेले होते या तीस मुद्द्यांवरतीच फक्त का तर नाही, सरसकट पॉलिटीचे दोनशे पीवायक्यू तुम्हाला वाचून काढायचे आहेत. आता हे दोनशे पीवायक्यू कसे वाचायचे? आता जर आपण घटना निर्मिती हा जर घटक बघितला किंवा मूलभूत हक्क बघितला तर एकाच चॅप्टरचेच दोनशे तीनशे पीवायक्यू आहेत. मग याच्यात तुम्हाला काय करायचंय तर हे जे दोनशे पीवायक्यू आहेत या दोनशे पीवायक्यू मध्ये प्रत्येक चॅप्टरचे फक्त वीस ते तीस पीवायक्यू जे आहेत एवढेच तुम्हाला प्रत्येक चॅप्टरचे वाचत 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 जायचं आहे. कळालं? आणि हे दोन तीन दिवस एक विषय तुमचा चालणार आहे. सो वीस तीस पीवायक्यू पहिल्या चॅप्टरचे वाचले, वीस तीस पुढच्या चॅप्टरचे वाचले, तीस पुढच्या चॅप्टरचे वाचले, पाच चॅप्टरचे तुमचे पीवायक्यू वाचून होतील. ज्याच्यामध्ये वाचायचं काय तर लक्षात ठेवा, याच्यात वन लाईनर अजिबात वाचायचे नाहीत, हे पण लक्षात ठेवा. याच्यात वाचताना तुम्हाला जे मल्टी लाईनर आहेत पॉलिटीचे पीवायक्यू तेच वाचायचे आहेत, कारण एका याच्यात चार चार वाक्य दिली आहेत, तुमचे चारहीच्या चारही वाक्य तुमचे ॲक्युरेट पाठ झाली पाहिजेत. अशा पद्धतीने ते पीवायक्यू वाचायचे आहेत, सोडवायचे आहेत. ज्यांचे ऑलरेडी वाचून झालेले आहेत त्यांनी ते प्रॉपरली सोडवायचे आहेत. पीवायक्यू सोडवताना कधीही त्याच्यावर खाणाखुणा करू नका, पेन्सिलने त्यांची उत्तरं मार्क करू नका, नाहीतर मग आपण फक्त उत्तर बघतो, बाकीचे ऑप्शन बघत नाही आणि मग प्रश्न समोर आल्यावर आपल्याला तो प्रश्न सोडवता येत नाही. सो ते लक्षात ठेवायचं आहे. पॉलिटीचे पीवायक्यू सोडवताना आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्यांनी भर कशावर दिलेला आहे. स्पेसिफिक तारीख दिली असेल तर तारीख बरोबर आहे का, स्पेसिफिक पद दिलं असेल तर पद बरोबर आहे का, स्पेसिफिक कलम दिलेलं असेल तर हे कलम बरोबर आहे का, ह्या कलमाचं खरोखर ही तरतूद या कलमामध्ये आहे का, असा सगळा विचार तुम्हाला पॉलिटीचे पीवायक्यू सोडवताना करायचा आहे. त्यानंतर उरला प्रश्न गणित आणि बुद्धिमत्तेचा. याच्यात तुम्हाला वयवारी आहे आणि संभाव्यता आहे. वयवारीची वीस गणित सोपी कठीण अशी आणि संभाव्यताची वीस तीस गणित सॉरी वीस गणित जी आहेत दहा दहा दहा, त्याच्यात वेगवेगळे प्रकार आहेत. संभाव्यतामध्ये तुम्हाला माहिती आहे प्रोबॅबिलिटी ज्याला आपण म्हणतो, संभाव्यता म्हणजे प्रोबॅबिलिटी. सो याच्यात तुम्हाला हे एज आणि प्रोबॅबिलिटी तर ही गणितं तुम्हाला त्याची वीस आणि त्याची वीस अशी सॉल्व्ह करायची आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला या एका दिवसाचा हा इतका अभ्यास कम्प्लीटच करायचा आहे.
मग दुसरा दिवस आहे सात जानेवारी, पुन्हा तुम्हाला पॉलिटी जे आहे तर या पॉलिटीचे महत्वाचे जेवढे काही तीस मुद्दे आहेत पुढचे ते तुम्हाला वाचायचे आहेत. पुन्हा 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 तेच तेच मुद्दे तुम्हाला येणार आहेत. जेव्हा तुम्ही अभ्यास करायला घ्याल, ती पीडीएफ बघाल तेव्हा तुम्हाला कळेल. आणि एवढंच करायचं का? हा, एवढंच करायचं. आता हे कशावरून हे महत्वाचे मुद्दे काढलेले आहेत तर गेल्या दहा ते बारा वर्षांच्या परीक्षांमध्ये आयोगाने आतापर्यंत विचारलेले जेवढे काही पीवायक्यू आहेत, जेवढे काही टॉपिक आहेत, तेच सगळे टॉपिक म्हणजेच हे महत्वाचे मुद्दे आहेत. कळालं? हे तीस मुद्दे पुन्हा तुम्ही करणार. त्यानंतर पुन्हा इयरबुकची वीस पानं तुम्ही करणार आणि मग पुन्हा ऑक्टोबर म्हणजे पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी ऑक्टोबरचंच मासिक वाचायचं किंवा इयरबुकची वीस पानं. त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता याच्यामध्ये तुम्हाला या दिवशी सरासरीची गणितं जी आहेत, ॲव्हरेजची गणितं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, याचं वय असं आहे, याचं वय असं आहे, याचं वय असं आहे, तर मग नंतर एक शिक्षक आला त्याचं वय ॲड त्याच्यामध्ये झालं तर सरासरी किती असेल. त्याच्यानंतर एका दिवशी इतकं इतकं अन्नधान्य लागतं एका हॉस्टेलमध्ये, तर इतके विद्यार्थी वाढले तर किती अन्नधान्य लागेल, ही गणितं आहेत. त्यानंतर रन रन जे आपण काढतो तर त्या रनांची सरासरी दिलेली असते, त्याच्यावरून आपल्याला इतके इतक्या रनांची सरासरी इतकी इतकी होती, इतक्या धावांमध्ये इतके रन आहेत वगैरे, तर ती गणितं जी आहेत ही तीन ते चार टाईप आहेत जेच आयोगाने सारखे सारखे विचारले, तीच सरासरीची गणितं तुम्हाला करायची आहेत. याच्यात तुम्हाला दहा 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 करायचे आहेत. नंतर नातेसंबंध आपल्या सगळ्यांना येतं, ती दहा गणितं करायची. त्यानंतर जो फासा असतो, फासा डायस, तर ह्या डायसचे तुम्ही कलरवाली गणितं असतात की या बाजूला हा कलर आहे, त्या बाजूला तो कलर आहे. त्यानंतर नंबरची गणितं असतात डायसची, हा डायस असा फिरवला तसा फिरवला तर तर ती गणितं, अशा पद्धतीने तुम्हाला या तीन घटकांची गणितं जी आहे ती करायची आहेत. पुन्हा तुम्हाला राज्यव्यवस्था या विषयाचे दोनशे पीवायक्यू, मगाशी सांगितलं तसं सेम तीस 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 असे पीवायक्यू करायचे आहेत. मल्टी लायनरच करायचे, वन लायनर सोपे सोपे पीवायक्यू वाचायचे नाहीत, जे की आपल्याला ऑलरेडी येतात ते वाचायचे नाहीत. अशा पद्धतीने हा दुसरा दिवस झाला. त्यानंतर आठ जानेवारी सेम राज्यव्यवस्था आहे, तीस मुद्दे करायचे, वन इयर बुक वीस पानं, आणि आता इथे सप्टेंबरचं मासिक दोन दिवस असणार आहे, सप्टेंबर पन्नास पानं, सप्टेंबर पन्नास पानं असं. मासिक वाचताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मासिक आता शब्दन शब्द वाचायची नाहीत. मग मासिकात काय वाचायचं, तर मासिकात जी हेडलाईन आहे ती फक्त हेडलाईन आता वाचायची, तुम्ही वाचून झालेलं नसेल तर तुम्हाला ते मासिक वाचता येणार नाही आणि ते एक मासिक वाचायला तुम्हाला आठ दिवस लागू शकतात, दहा दिवस पण लागू शकतात. त्यामुळे वाचताना तुम्ही आधी जे अंडरलाईन करून ठेवलेलं आहे, हायलाइट करून ठेवलेलं आहे, त्यानंतर ज्या हेडिंग आहे त्या हेडिंगच फक्त तुम्हाला आता वाचायच्या आहेत, कारण शेवटच्या दहा बारा दिवसांमध्ये याची पुन्हा रिव्हिजन होणार आहे. सो त्यावेळेस तुम्हाला हे सगळं, आणि आत्ता जरी वाचलेलं नसेल तर त्याच्यात वाचताना आत्ता अंडरलाईन करा, कारण शेवटच्या दहा बारा दिवसात जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा तुम्हाला त्याची रिव्हिजन प्रॉपर होईल. त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता आहे, याच्यामध्ये काळ, काम, वेग आहे, हे तुम्हाला या तिसऱ्या दिवशी करायचं आहे. त्यानंतर सरळ व्याज आहे आणि चक्रवाढ व्याज आहे, हे महत्वाचं आणि अतिशय महत्वाची हे टॉपिक आहेत, हे तुम्हाला त्याची वीस वीस गणितं करायचे आहेत. काळ, काम, वेगची वीस वीस आणि सरळ व्याज दहा गणितं, चक्रवाढ व्याज दहा गणितं, अशा पद्धतीने तुम्हाला या दिवशी इतका अभ्यास करायचा आहे. त्यानंतर पुन्हा राज्यव्यवस्था आहे, राज्यव्यवस्थेचे दोनशे पीवायक्यू तुम्हाला करायचे आहेत. मग याच्यात तुम्ही पुन्हा तीस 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 अशा पद्धतीने हे तीन दिवस तुमचे दोन मासिक कंप्लीट झालेले आहेत आणि गणित आणि बुद्धिमत्ता आहे याचे एवढे टॉपिक तुमचे कंप्लीट झालेले आहेत. नंतर नऊ जानेवारी आहे, सेम त्याच वेळेस तुम्हाला इथं पॉलिटी जेवढा झाला तीन दिवसांमध्ये तीस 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 मुद्दे तेवढे कंप्लीट झाले, स्टॉप करायचं त्याला. त्यानंतर तुम्हाला घ्यायचा आहे महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्राच्या भूगोलाचे सुद्धा वीस महत्वाचे मुद्दे करायचे, कारण सोप्पा आहे, आपल्याला येणार आहे, त्यामुळे वीसच महत्वाचे मुद्दे त्या दिवशी करायचे. सोबत त्या दिवशी तुम्हाला अर्थव्यवस्था जो आहे तर त्याचे दहा मुद्दे तुम्हाला त्या दिवशी करायचे आहेत. ओके, सोबत तुम्हाला शंभर पीवायक्यू महाराष्ट्राच्या भूगोलाचे, मग वीस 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 असे पाच धडे तुमचे कंप्लीट होतील. त्यानंतर पुन्हा अर्थव्यवस्था पण सेम वीस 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 असंच करायचं आहे. आणि जे टॉपिक राज्यसेवेला येतात ते वाचायचे नाही, जे कंबाईनला येतात, जे कंबाईनला येणारे आहेत, जे वरचे. हा, आता एक गोष्ट इथं वेगळी आहे, पॉलिटीमध्ये तसं सांगितलं की सरसकट सगळ्या चॅप्टरचे पीवायक्यू वाचा, राज्यव्यवस्थेचं सॉरी राज्यव्यवस्थेचं सेम असतं, पण अर्थव्यवस्थेमध्ये इकॉनॉमिक्सचे टॉपिक जे आहे ते वेगळे असतात. मग जे मुद्दे तुम्ही वाचलेत की नाही, इथे तुम्ही अर्थव्यवस्थेचे दहा मुद्दे वाचलेत, दहा मुद्द्यांमध्ये तुम्हाला दहा चॅप्टर सापडले असतील, त्याच दहा चॅप्टरचेच फक्त पीवायक्यू तुम्हाला इथे वाचायचे आहेत. इथे तुम्हाला चॅप्टर वाईजच वाचायचं आहे. हे फक्त तुमच्या डोक्यात बॅक ऑफ the mind असू द्या, नाहीतर सरसकट सगळे पीवायक्यू वाचत चाललो असं करायचं नाही इकॉनॉमिक्ससाठी. आणि पुढे गणित आणि बुद्धिमत्ता आहे, याच्यात तुम्ही पैसे आणि नाण्यांची गणितं तुम्हाला माहिती आहेत, ती तुम्हाला सॉल्व्ह करायची आहेत. क्षेत्रफळ आहे, ही एवढी बाग आहे, या बागेच्या बाजूला इतका इतका रस्ता सोडलेला आहे, त्या रस्त्याचं क्षेत्रफळ इतकं आहे, बागेचं इतकं आहे, मग त्याला काही रस्ता बनवायचा आहे वगैरे वगैरे. तर अशी जी क्षेत्रफळाची गणितं असतील ही क्षेत्रफळाची गणितं तुम्हाला करायची आहेत. वर्तुळाची गणितं करायची आहेत, चौरसाची असतील, पतंगाची असतील, जी काही आयोगाने आतापर्यंत विचारलेली आहेत हीच गणितं तुम्हाला करायची आहेत. हा, आणखीन एक की मॅथ्स आणि रिझनिंग करताना कुठूनही सरसकट पुस्तक उचललं आणि कुठलेही टॉपिक करायला, म्हणजे ह्या टॉपिकची कुठलीही गणितं करायला लागलो असं करायचं नाही. आयोगाने विचारलेल्या गणितांची बुद्धिमत्तेची जे पुस्तक तुमच्याजवळ असेल त्याच पुस्तकामधून करायचं, जे आयोगाने विचारलंय त्याच पद्धतीचीच गणितं तुमची सॉल्व्ह झाली पाहिजेत, कारण पुन्हा पुन्हा आयोग त्याच पद्धतीची त्याच पॅटर्नची गणितं सॉल्व्ह करतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, एखाद्या घटकाची समजा पैसे आणि नाण्यांची गणितं असतील किंवा कालचा जो घटक झाला चक्रवाढ व्याज त्याची गणितं असतील, तुम्हाला येत नाही, आतापर्यंत तुम्ही कधी केलंच नाही, तुम्हाला येत नाही, ते सरळ सरळ स्किप करायचं आहे, आता ते करायचं नाही. आता जरी तुम्ही त्याच्यावर चार दिवस घातले तरी सुद्धा तुम्हाला परीक्षेच्या वेळेस ते आठवणार नाही, कारण तिथे इतकी घाई असते की आपल्याला जे येतंय तेच आपल्याला आठवत नाही. मग आता आता जे रिसेंट आपण केले ते आपल्याला कसं आठवेल, आपल्याला फॉर्म्युलाच माहित नाही, आपल्याला गणित कसं सोडवता येईल. त्यामुळे जे येत नाही ते सरळ सरळ स्किप करायचं आहे. पण कमीत कमी गणिताचे दहा चॅप्टर आणि बुद्धिमत्तेचे आठ ते नऊ चॅप्टर इतके चॅप्टर तरी आपल्याला हमखास आलेच पाहिजेत. ओके, त्यानंतर नळ आणि टाकीची गणित आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ती गणित. पुन्हा तुम्हाला सप्टेंबरचं मासिक आहे आणि वीस पानं आहेत तुमच्या इयर बुकचे अशा पद्धतीने. नंतर दहा जानेवारी आहे, सेम तिथं तुम्हाला महाराष्ट्राच्या भूगोलाचे वीस मुद्दे, मुद्दे कोणते तर जे आपण पीडीएफ दिलेली आहे त्या पीडीएफ मधले मुद्दे, अर्थव्यवस्थेचे वीस मुद्दे करायचे आहेत, महाराष्ट्राच्या भूगोलाचे शंभर पीवायक्यू आणि अर्थव्यवस्थेचे शंभर पीवायक्यू. पण तीस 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 तीसच ठेवा डोक्यामध्ये आणि तीसच वाचा. ओके, पुढचं गणित बुद्धिमत्ता, याच्यामध्ये खरे आणि खोट्यांची गणितं आहेत तुम्हाला माहिती आहेत. वेन आकृत्या आहेत, ह्या वेन आकृत्या तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर बैठक व्यवस्था आहे, खरे खोटं फक्त दहा गणितं, वेन आकृत्या फक्त दहा गणितं आणि बैठक व्यवस्था फक्त दहा गणितं. बैठक व्यवस्था पाच केली तरी पण चालेल, पण तुमच्या आधीची जर प्रॅक्टिस असेल, सराव असेल तर पाचच करा, पण आधीचं अजिबात प्रॅक्टिस नाही तर मग दहा करायचीच आहेत गणितं. त्यानंतर हा, कारण बैठक व्यवस्थेत कसं असतं, सोपी गणितं असतात, पण जर तुम्ही आतापर्यंत ती गणितं सॉल्व्ह केली नसतील तर उजव्याच्या तिसरीकडून म्हणजे उजवीकडून पाचवा, डावीकडून दहावा, उजवीकडून पाचवा, डावीकडून दहावा अशी ज्यावेळेस गणितं येतात तर उजवी आणि डावी बाजू पण आपल्याला पेपरमध्ये कळत नाही आणि नाही कळत ते, कारण त्यावेळेस तशी मानसिक स्थिती आपली तशी झालेली असते. आणि त्यामुळे जितका जास्त सराव असेल तुमचा तितक्या जास्त पद्धतीने तुम्हाला ती गणितं कशीही येऊ दे, मग रेषेवरच्या बैठक बैठक व्यवस्था असू दे, समोरासमोर चेहरे केलेले असू दे किंवा उत्तर दिशेला चेहरे केलेले असू दे, सगळ्यांनी सगळ्यांनी दक्षिण दिशेला चेहरे केलेले असू दे, सगळ्यांनी वर्तुळाच्या आतमध्ये चेहरे केलेले असू दे टेबलामध्ये, सगळी गणितं तुम्हाला सोडवता आली पाहिजेत. त्यानंतर ऑगस्टचं मासिक तुम्ही स्टार्ट कराल किंवा मग इयर बुक करत असाल, इयर बुक कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर अकरा जानेवारी पुन्हा अर्थव्यवस्था आहे, महाराष्ट्राचा भूगोल तितकाच दोन दिवस, तिसऱ्या दिवशी पुन्हा अर्थव्यवस्था आहे, तिसऱ्या म्हणजे या पुढच्या दिवशी. त्यानंतर इयर बुक आहे गणित बुद्धिमत्तेमध्ये, इथे कागदाच्या ज्या आपण घड्या घालतो, हा तर कागदाच्या घड्या घातल्यानंतर मग कशा पद्धतीचा आकार बनतो ती गणितं असतात. त्यानंतर कागदांच्या घड्यावर ज्या पारदर्शक कागद आहे त्याच्यावर काही चिन्ह दिलेली असतात, मग ती चिन्ह घड्या घातल्या घातल्या घातल्यानंतर एका शेवटच्या त्या घडीवर ती सगळी चिन्ह कशी बनतील तर ते एक आहे, तर ते एक वेगळं आहे आणि कागदांच्या घड्या वेगळ्या आहेत. तर ती दोन्ही गणितं, हा पारदर्शक कागद आणि चिन्ह हे आणि कागदाच्या घड्या दोन्ही वेगवेगळ्या आहेत, हे दोन्ही वेगवेगळं करायचं. त्यानंतर फासा जो आहे हा फासा फिरवणे, ते मगाशी जे सांगितलं फाशाचं तसं, आणि फाशांवरची आणखीन काही गणितं असतात तर ती गणितं तुम्हाला इथं करायची आहेत. सोबत तुम्हाला अर्थव्यवस्थेचे दोनशे पीवायक्यू आता संपवायचे आहेत. पंचवार्षिक योजना असतील, सार्वजनिक वित्त असेल, कर असेल, एलपीजी असेल, राष्ट्रीय उत्पन्न असेल, एमडीजी असतील, एसडीजी असतील, त्यानंतर सर्व निर्देशांक असतील, सर्व निर्देशक असतील, पायाभूत सुविधांचे काही प्रश्न असतील, त्यानंतर लोकसंख्येचे प्रश्न असतील. हे घटक अतिशय महत्वाचे असतात कंबाईनला, हे आधीच आले पाहिजेत आपल्याला. आरबीआय असेल, आरबीआयची धोरणं असतील, सार्वजनिक धोरण असेल, तुटीच्या संकल्पना असतील, बजेटचे प्रकार असतील, हे सगळं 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 आपल्याला आलंच पाहिजे. ओके, सो अशा पद्धतीने. आणि सोबतच त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, शनिवार आहे, त्या दिवशी तुम्हाला दोन हजार बावीसचा जो कंबाईनचा पेपर आहे हा दोन हजार बावीसचा कंबाईनचा पेपर सॉल्व्ह करायचा आहे. त्यानंतर बारा जानेवारी सेम, आता तिथं सगळं इकॉनॉमिक्स संपलेलं आहे, महाराष्ट्राचा भूगोल संपला, पॉलिटी संपलेला आहे. इथं तुम्हाला इतिहासाचे आता महत्वाचे तीस मुद्दे करायचे आहेत. त्यानंतर जसं मी सांगितलं इयर बुकची जी वीस पानं आहेत तर ही वीस पानं करायची आहेत इयरबुकची. आणि जर मासिक असेल तर ते मासिक आता तुमचं सुरू होईल जुलै महिन्याचं मासिक. दोन दिवस ऑगस्ट वाचलं, आता दोन दिवस जुलै वाचायचं आहे. आणि गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये जे पझल्स असतात, आता पझल्स कोणते आहेत बरं, तर इतके इतके विषय, इतके इतके शिक्षक शिकवतात, इतकी इतकी मुलं आहेत जी यांनी हे हे विषय घेतलेले आहेत, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ते. सो तसे जे पझल्स असतात तसे पझल्स दहा सॉल्व्ह करायचे आहेत. त्यानंतर कोडिंग असतं. कोडिंग म्हणजे काय, ए ला बी वापरलाय, बी ला सहा वापरलाय, टी ला नऊ वापरलाय, असे जे कोडिंग असतं अल्फाबेटचं ते करायचंय. आणि नंबर सिरीज करायची आहे. नंबर सिरीज जितक्या तुम्ही जास्त सॉल्व्ह कराल तुमच्यावरती आहे, कमीत कमी वीस तर सॉल्व्ह करा, की जेणेकरून तुम्हाला एक तो टाईप जो असतो, वर्ग विचारलाय, घन विचारला आहे, घनाचा फरक आहे, वर्गाचा फरक आहे, समसंख्यांचा फरक आहे, विषम संख्यांचा फरक आहे, फरकांचा फरक खाली खाली दिलेला आहे, काय केलेलं आहे, हे सगळं तुम्हाला नंबर सिरीज सॉल्व्ह केल्यावर समजतं. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला ही गणितं करायची आहेत. सोबत तुम्हाला इतिहासाचे शंभर पी वाय क्यू वाचायचे आहेत. इतिहासाची पीडीएफ तिथे दिलेली आहे. समाजसुधारक एकदा म्हटलं दादाभाई नौरोजी की दादाभाई नौरोजी वाचूनच झाले पाहिजेत. एकदा म्हटलं अं ज्योतिराव फुले आहे तर ज्योतिराव फुले तुमचं वाचूनच झालं पाहिजे. कृष्णराव भालेकर असतील, दिनकरराव जवळकर असतील, जे जे जेव्हा जेव्हा समाजसुधारकांवर प्रश्न येईल ते ते समाजसुधारक तुमचे वाचूनच झाले पाहिजेत. पुढे दुसऱ्या दिवशी संडे, सो त्या दिवशी तुम्हाला कंबाईन दोन हजार एकवीसचा पेपर सोडवायचा आहे, त्याचा अनालिसिस पाहायचं आहे. त्यानंतर तेरा जानेवारी आहे, तेरा जानेवारी पुन्हा इतिहास आहे, त्याचे तीस मुद्दे कराल. इयरबुक आहे, इथं तुमचं जुलैपर्यंत मासिक झालं, ऑक्टोबर, त्यानंतर सप्टेंबर, ऑगस्ट आणि जुलै अशी चार मासिक किंवा तुमचे शंभर पेजेस, शंभरपेक्षा जास्त पेजेस तुमचे सात दिवस होतात, आठ दिवस होतात. या आठ दिवसांमध्ये तुमचे तितके आठ दोने किती सोळा, म्हणजे एकशे साठ पानं तुमची इयरबुकची वाचून झालेली आहेत. पुढच्या एका आठवड्यामध्ये ते कंप्लीट होणार तुमचं इयरबुक, तीनशे पानांचं इयरबुक कंप्लीट झालं पुढच्या आठवड्यात. त्याच्यानंतर पुढच्या उरलेल्या दहा दिवसांमध्ये तुम्हाला त्या इयरबुकची संपूर्ण रिव्हिजन परत एकदा करायची आहे. अशा पद्धतीने हे सगळं प्लॅनिंग तुम्हाला दिलेलं आहे आठ दिवसांचं. I hope की तुम्ही याच्या पद्धतीने कराल. तुमचं जसं असेल ते याच्यामध्ये ऍड करा, याला अजून एनहान्स करा जितक्या चांगल्या पद्धतीने तुम्हाला करता येईल, पण वेळेचा सदुपयोग करा आणि इतकं सगळं एका दिवशी कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. त्या दिवशी ती गोष्ट झाली नसेल तर थोडासा वेळ काढा, ती कंप्लीट करा आणि मगच झोपा. दुसऱ्या दिवशी पुन्हा जे करायचं आहे, मी सांगितलं तसं विषयांना महत्वाचं आहे. तीस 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 जे आपण मुद्दे म्हणालेलो आहोत तर ते तीस तीस मुद्दे तुमच्या चार तासांमध्ये कंप्लीट झाले पाहिजे. दोन तास एकदा जेव्हा तुम्ही बसाल, दोन तास दुसऱ्यांदा जेव्हा तुम्ही बसाल, दोन तास गणिताचं, दोन तास इकॉनॉमिक्स, सॉरी दोन तास गणित आणि बुद्धिमत्ता, दोन तास तुमचे कशाचे होते, करंट अफेअर्सचे होते. सो अशा पद्धतीने दोन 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 कमीत कमी दहा तास, आठ ते दहा तास इतकाच अभ्यास करा, पण तो परफेक्ट करा. जे विचारलेलं आहे ह्याच्यातलं काही चुकता कामा नये, जे आतापर्यंत आलेलं आहे त्यातलं काही चुकता कामा नये. तरच. आणि आणखीन एक पेपरचा पॅटर्न जसा मला पन्नास प्रश्न, वीस प्रश्न, पंधरा प्रश्न आणि पंधरा प्रश्न. आता हे काय आहे, तर हे पन्नास प्रश्न असे असतील की ज्याच्यावर आयोगाने आतापर्यंत बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला आहे, त्याचेच डायरेक्ट आणि indirect related P Y Q analysis मधून हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न तुम्हाला पीवायक्यू अनालिसिस मधून येणं अपेक्षित आहे मला वाटतंय. त्यानंतर वीस प्रश्न असे असतात जे की अननोन असतात. अननोन म्हणजे काय की आतापर्यंत या भागावर प्रश्न विचारला नाही तर तो मला माहिती नाही, माझ्या अभ्यासाचा तो भाग नव्हता, त्यामुळे मला ते माहिती नव्हतं. पन्नास प्रश्न तरी माझ्या पीवायक्यू अनालिसिस मधून येणार, शंभर टक्के येणार. जसं की आता राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये जवळजवळ अठ्ठावन्न प्रश्न असे होते की जे डायरेक्टली आणि इनडायरेक्टली पीवायक्यू बेस आणि पीवायक्यूशी रिलेटेड प्रश्न आलेले होते. त्यानंतर वीस आपण जे अननोन प्रश्न म्हणतो जे की सोडून द्यायचे असतात, पण त्याच्यावर सुद्धा अप्रोच लावून थोडंसं लॉजिक लावून, थोडंसं कॉमन सेन्स लावून, डोकं स्थिर ठेवून आपल्याला ते प्रश्न सॉल्व्ह करता येतात. कमीत कमी आठ नऊ आले तरी आपल्याला बास झाले. हे पंधरा प्रश्न असतात तुमच्या करंट अफेअर्सचे पंधरा प्रश्न, आणि हे पंधरा प्रश्न मॅथ्स आणि रिझनिंगचे असायला पाहिजेत. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की नाही वीस वीस येतील, पण माझ्या माझं म्हणणं असं आहे की मागच्या वेळेस बी आणि सी म्हणजे ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्र होती म्हणून वीस आले प्रश्न, कारण ग्रुप सीच्या मेन्सला डायरेक्ट पस्तीस प्रश्न असायचे जेव्हा कर सहाय्यकची किंवा क्लर्कची मेन्स असायची तेव्हा, सेपरेट जेव्हा असायची तेव्हा. पण आता हे सगळं मागच्या वेळेस एकत्र झालं होतं, आता हे सेपरेट झालंय आणि त्यामुळे कदाचित ते पंधरा आणि मग पुढच्या वेळेस ग्रुप सी ला वीस असं असायला पाहिजे. पण पाच प्रश्न एक्स्ट्राचे आले तरी काही होत नाही. आपण गणितांची तितकी प्रॅक्टिस केलेली आहे, दररोज तुम्ही इतकी गणितं सोडवलेली आहेत, त्याच्यातून तुम्हाला ते शंभर टक्के सॉल्व्ह करता येणार आहे. आणखीन एक गोष्ट की ह्या सगळ्या गोष्टी पीवायक्यू अनालिसिस तुम्ही आतापर्यंत केलेलं नसेल, कुठल्याही प्रश्नपत्रिका तुम्ही पाहिलेल्या नसतील, तुमचा अभ्यास झालेला नसेल, तुम्हाला थोडाही कॉन्फिडन्स नसेल, तर आपल्या ॲपवर फक्त एकशे नव्याण्णव रुपीजला संपूर्ण पीवायक्यू अनालिसिसची बॅच आहे, कंबाईन पीवायक्यू अनालिसिसची बॅच. याच्यामध्ये आपण सगळेच्या सगळे प्रश्न जे आहेत कंबाईनचे तर ते घेतलेले आहेत, म्हणजे जेवढं महत्त्वाचं आहे ते सगळं आपण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. तेवढं जरी करून तुम्ही परीक्षेला गेला तरी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने तुमची रिव्हिजन जी आहे तुमची रिव्हिजन या याच्यामधून होणार आहे. दोनशे नव्याण्णव आधी त्याची फीज होती, पण आता आपण एकशे नव्याण्णव त्याची फक्त फीज केलेली आहे, का तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा आणि त्याचा खूप जास्त विद्यार्थ्यांना फायदा होत आहे. एक हजार पेक्षा जास्त विद्यार्थी या बॅचमध्ये आहेत. सो तुम्ही आतापर्यंत तुम्हाला कॉन्फिडन्स नसेल तर नक्कीच ही बॅच या येणाऱ्या दिवसांमध्ये जॉईन करा. जे महत्वाचे तीस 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 मुद्दे जे मी म्हणते ते सगळेच्या सगळे मुद्दे याच्यामध्ये डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेले आहेत. त्यानंतर पीवायक्यू अनालिसिस तुम्हाला पाहायचं आहे, प्रश्न सोडवायचे आहेत, मॅथ्स रिझनिंग करायचं आणि करंट अफेअर्स करायचं. बास. फक्त अभ्यास करताना एक चेकलिस्ट तुमच्याकडे असू द्या किंवा एक वॉचलिस्ट, वॉचलिस्ट म्हणण्यापेक्षा चेकलिस्ट म्हणते मी त्याला, चेकलिस्ट तुमच्याकडे असू द्या की ह्या या दिवसाचं मला इतकं इतकं करायचं होतं तर माझं किती झालेलं आहे हे कमीत कमी टिक करत चला.
एक चेकलिस्ट बनवा, पाच मिनिटं काढा, ते लिहा की मी हा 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 मुद्दा माझा झालेला आहे. बाकी जे महत्वाचे इम्पॉर्टंट जे मी टॉपिक म्हणाले त्यांची पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे, तिथून तुम्हाला जे डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे तिथून तो टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि ते सगळे जे पिन केलेले पीडीएफ आहेत ते सगळ्यांची प्रिंट काढून घ्या आणि कमीत कमी तेवढा अभ्यास तरी परीक्षेच्या आधी कंप्लीट करून घ्या. ठीक आहे, थांबूया आपण इथे.